नमस्कार, hobby moods या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत haldikunku vaanideas आणि उखाणे. हळदी कुंकू म्हटले की तयारीला वेळच पुरत नाही, म्हणून मी हळदी कुंकूसाठीचे साधे आणि सोपे डेकोरेशनसुद्धा तुम्हाला करून दाखवले आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. आता आपण वाणाच्या वस्तू पाहूयात. Aloe vera gel, aloe vera जेलची छोटी किंवा मोठी बॉटल तुम्ही देऊ शकता. कुठलेही मॉइश्चरायझिंग लोशन आणि त्यानंतर आहे गुलाबजलची बॉटल, यातही लहान किंवा मोठी बॉटल येते. हे आहे गोल्डन फेस मास्क, हे सुद्धा द्यायला छान आहे. त्यानंतर लहान साईजचे पण मोती असणारे क्लचर्स वीस पंचवीस रुपयांपर्यंत येते. आर्टिफिशियल गजरा हा सुद्धा पंधरा किंवा वीस रुपयांपर्यंत येतो. अत्तराची बॉटल हिची सुरुवातही तीस रुपयांपासून असते, तीस ते चाळीस रुपये. ह्या आहेत वेगवेगळ्या साडी पिन्स, ह्यासुद्धा तुम्हाला तीस रुपयांपासून ते पन्नास रुपयांच्या रेंजमध्ये वेगवेगळे डिझाईन्समध्ये उपलब्ध असतात आणि तिचा वापर देखील सर्वांनाच होतो. त्यानंतर मस्कारा किंवा काजल पेन्सिल हे सुद्धा सगळ्यांना उपयोगी अशीच वस्तू आहे. हर्बल क्रीम, हर्बल क्रीमही सर्वजण आजकाल वापरतच असतात. मोबाईल पाऊच, मोबाईल पाऊच पण उपयोगी अशी वस्तू आहे. ही छोटीशी हँडबॅग आहे मीडियम साईजची, ही देखील तुम्ही वाण म्हणून देऊ शकतात, हिचाही वापर होतो. वेगवेगळे मसाला पॅकेट्स याचे सुद्धा वेगवेगळे प्रकार येतात. त्यानंतर दूध मसाला हा पण आपल्याला किचनमध्ये कधी ना कधी वापरायला येतो. तुळशीचे, बेलाचे, पारिजातकाचे किंवा कुठलेही फुलझाड तुम्हाला वाण म्हणून देता येईल. पाण्याची बॉटल ही पण सर्वांनाच उपयोगी पडते. त्यानंतर जर मिळाले तर असे मातीचे कप आणि बशी हे सुद्धा खूप छान वाटते. मोतीच्या हार आणि बांगड्या शक्य असल्यास तेही तुम्ही वाण म्हणून देऊ शकतात. आता आपण हळदी कुंकूसाठीचे छान छान आणि नवीन असे उखाणे पाहूया.